पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
खरं परवा एक प्रेस झाली. रहिमतपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय आनंदरावजी कोरे साहेब, दुसरे माजी उपाध्यक्ष अविनाशजी माने तात्या, त्या प्रेसमध्ये त्यांनी काही गोष्टींना स्पर्श केला आणि मग त्याला प्रेसला होऊन 6-7 दिवस झाले. दरम्यानच्या काळामध्ये कुणीच उत्तर का दिलं नाही अशी एक शंका उपस्थित होऊ लागली. खरं तर आम्ही एकत्रित प्रेस घेऊन हा अजेंडा पुढे नेऊन मग त्याला उत्तर देणं असं ठरलेलं होतं, पण थोडासा वेळ झाला. असो, मी आपल्याला एक सांगतो, परवाच्या प्रेसमध्ये त्यांनी असं सांगितलंय की ते आमदार नंतर झाले, त्याच्या आधीचं ते काम आहे आणि त्यांनी न केलेल्या कामाचं ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हणणं होतं. किंबहुना त्यांनी असंही सांगितलं की बाळ आधी जन्मलं का लग्नानंतर झालं, अशा दोन गोष्टी वाईस वर्सा.
रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत या नव्या समीकरणांचा कसा परिणाम होईल आणि या घोषणेमुळे विरोधकांच्या गणितात कोणती उलथापालथ होईल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट अवगत करतो. 21/6/2022, 21/6/2022
चला तर मग पाहूया पत्रकार परिषदेची अधिक माहिती.
म्हणजे जून 22ला, 21 जून 2022ला महाविकास आघाडी सरकार विड्रॉल झालं. महाविकास आघाडी सरकार 21/6/2000 शासनामधून विड्रॉल झालं. उद्धव साहेबांनी राजीनामा दिला आणि सरकार विड्रॉल झालं. तदनंतर पुढच्या 9 दिवसामध्ये 30/6/2022ला एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि युती शासनाचा काळ चालू झाला. तिथून पुढं 12 महिन्यानंतर 2/7/2023ला अजितदादा पवार महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि महायुतीमध्ये सामील झाले. त्यांनी 2/7/2023ला उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून त्यात शपथ घेतली आणि असे महायुती झाली. पुढं 2 नोव्हेंबर 20 नोव्हेंबर 2024ला नवीन विधानसभेच्या निवडणुका झाल्या. नवीन निवडणुकामध्ये कराड उत्तरमध्ये मनोजदादा आमदार झाले. ह्या सगळ्या चारही तारखा तुमच्या लक्षात ठेवा. तर मी आपल्याला अवगत करू शकतो की 11/7/2023, 11/7/2023, 11/7/2023ला प्रशासकांनी पहिला बंदिस्त भुयारी गटर योजनेचा प्रस्ताव 11/7/2023ला सादर केला शासनाकडे, म्हणजे प्रशासनाच्या वतीने कलेक्टर, आयुक्त, शासन 11/7/2023ला सादर केला. तर मी तुम्हाला परत एक फळ समजून सांगतोय. अजितदादा पवार 2/7/2023ला महायुतीत आले. 11/7ला हा प्रस्ताव शासन दरबारी सादर झाला. 2/7/2023ला आले, 11/7ला प्रस्ताव सादर झाला, म्हणजे दादा आल्यानंतर 9 दिवसामध्ये तो प्रस्ताव शासनाकडे गेला.
शासनाकडे गेला. तर मला असं सांगायचं आहे, 2/7/2023ला अजितदादा पवार साहेब महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर ह्या रहिमतपूर शहरामध्ये दादांच्या स्वागताचा एक फ्लेक्स रहिमतपूरच्या लोखंड्यांच्या माडीवर लावण्यात आला होता. तो फ्लेक्स दुपारी 11 वाजता लागला आणि 1:30 वाजता खाली उतरवला. तो फ्लेक्स दुपारी 11 वाजता लागला आणि 1:30 वाजता खाली उतरला. जी कोणी लोक आपल्याला प्रेस घेऊन सांगत आहेत की ती गोष्ट आम्ही त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील आणि अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून घेतले असं तुमच्या प्रेसमध्ये मी ऐकलं होतं. असंच होतं तो विषय, असाच होता ना. आता ज्या माणसाचा लावलेला फ्लेक्स त्यांनी खाली उतरवला, दादांबरोबर जायची जेव्हा त्यांची प्रसंग होता त्यांनी त्यांच्यावर जाणं पसंत केलं नाही, टाळलं आणि ते मूळ राष्ट्रवादी शरद पवार गटाशी एकरूप राहिले. आणि तेच सांगतात की आम्ही अजितदादांकडनं 11/7/2 आम्ही हा प्रस्ताव मंजुरीला दिला. आता दादाच मुळात युती शासनामध्ये एक वर्ष उशीर आले होते. दरम्यानच्या काळामध्ये एक TS झाला होता. तो TS झाला होता 40,61,96,427 रुपयाचा. तो झाला होता 7 जुलै 2023ला. 7 जुलै 2023ला TS technical sanction या प्रोजेक्ट 7 जुलै 2023ला. म्हणजे दादा 2ला आले, 7ला TS झाला, महिना तोच जुलै. दादा 2ला आले, 7ला TS झाला विथ कॉस्टिंग 40 कोटी 61 लाख. आता नंतर अशी परिस्थिती झाली की हा शासनाने 14/2/2023 रोजी मार्गदर्शन सूचना दिल्या. 14/2/2023 रोजी मार्गदर्शन सूचना दिल्या. काय सूचना दिल्या? प्रस्ताव सादर करत असताना प्रशासकाकडून, नगरपालिकेकडून बंदिस्त भुयार गटार योजना, STP, sewage treatment plant ह्या दोन्ही एकत्र कॉम्बॅक्ट करून प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरीसाठी दिल्या होत्या. शासनाने त्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या 14/2/2023ला हे दोन प्रोजेक्ट एकत्र करता येणार नाही, तो प्रोजेक्ट कॅन्सल झाला. मग नव्याने STP हा SW मध्ये समावेश करण्यात आला. SWM म्हणजे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ महाराष्ट्र मिशनमध्ये तो जो पूर्वीचा 12 कोटी 38 लाखाचा STPचा प्रस्ताव होता तो त्या मूळ प्रोजेक्टमधून बाजूला काढला. ती TS cancel झाली. नव्याने TS गेली 29 डिसेंबर 2023ला नव्याने TS घेतली. म्हणजे जो सुरुवातीला प्रोजेक्ट केला होता तो प्रोजेक्ट कॅन्सल केला, तहकूब केला, त्याला बायफर्केट केलं, एक स्वच्छ भारत मिशनमध्ये टाकला आणि एक स्टेट लेवल नगरोत्थानमध्ये कलेक्शन ऑफ वेस्ट वॉटर आणि सांडपाणी व्यवस्थापन गोळा करणे आणि STP पर्यंत घेऊन जाणे हा प्रोजेक्ट वेगळा केला. असे दोन पार्ट केले आहेत प्रोजेक्टचे. त्याची प्रशासकीय मंजुरी आली 29 डिसेंबर 2023ला. त्याची कॉस्टिंग झाली 36 कोटी 20 लाख 40,499, 36 कोटी 20 लाख 40,490. त्यातला पार्ट 1 जो होता, जो पूर्वी 12 कोटी ओव्हर कॉस्टिंग झालं होतं, त्यातला पार्ट 1 STP जो होता, जो पूर्वी 12 कोटी ओव्हर कॉस्टिंग झालं होतं, 12 कोटी 38 लाख, तर तो पार्ट 1 झाला 8 कोटी 93 लाख 64,229 रुपये कॉस्टिंग आलं त्याचं. वरची कॉस्ट कट केली सेकंड TSला. दरम्यानच्या ह्याच्यामध्ये 5 कोटी 4 कोटीचा मायनस प्रस्ताव मंजूर केला सेकंड TSला. नंतर ह्याच्यामध्ये हाय पॉवर कमिटी मीटिंग 2/2/24ला झाली. 23ला प्रमा झाली, 29 डिसेंबर 2023ला प्रमा झाल्यानंतर टेंडर प्रोसेस सुरू झाली. हाय पॉवर कमिटीकडे 2/2/2024ला मीटिंग झाली. त्या हाय पॉवर कमिटीमध्ये तुम्हाला कोणाला अवगत असेल तर बघा, राज्यामध्ये आता जेवढे मंजूर प्रकल्प आहेत, म्हणजे STPचा असू द्या, भुयारी गटर योजना असू द्या का अमृत दोन योजना असू द्या, जिथं जिथं महायुतीचा आमदार किंवा मिनिस्टर आहेत तिथंच हे प्रोजेक्ट सँक्शन झाले. म्हणजे महाविकास आघाडीचा एखादा आमदार असेल आणि जर प्रोजेक्ट अजून फायनल स्टेजला कुठला गेलेला नाही, जेवढे काय सँक्शन झाले ते महायुतीतले जे घटक पक्ष आहेत आणि महायुतीतले आमदार आहेत त्यांना या सगळ्या गोष्टीमध्ये प्राधान्यक्रमाने निधी देण्यात आलेला. हाय पॉवर कमिटीची मिटिंग जी 2/2/24ला झाली, त्याच्यामध्ये आमदार जयकुमार गोरे साहेब यांनी आपल्याला हाय पॉवर कमिटी मिटिंग पुढं आपला प्रस्ताव अग्रक्रमाने पुढे घेण्यास विनंती करून तो प्रस्ताव मंजुरीला दिला. तो मंजूर झाला 4 मार्च 2024ला, 4 मार्च 2024ला. त्यानंतर परत सँक्शन पार्ट STP 4 March 2023ला झाला. परत त्यातला जो सेकंड पार्ट राहिला होता, म्हणजे वेस्ट वॉटर कलेक्ट करणे, सिवरेज वॉटर कलेक्ट करणे आणि वाहून नेणे, त्याचा सेकंड पार्टची 23 फेब्रुवारी 2024ला पुन्हा स्टेट लेवल प्रोजेक्ट सँक्शन कमिटीची मिटिंग झाली. स्टेट लेवल प्रोजेक्ट सँक्शन कमिटीची मिटिंग झाली. त्यामध्ये सुद्धा आपल्याला भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे भाऊंनी त्यांचा लेटर इन्वर्ट करून तो प्रोजेक्ट तिथं पण आपल्याला त्यांनी मदत केली. तो प्रोजेक्ट सँक्शन करायला त्यांच्याकडून मदत झाली. 15 मार्च 2024ला तो प्रोजेक्ट सँक्शन झाला. आता तुम्हाला आठवते का बा सगळेजण, 15 मार्च 2024 नंतर आपण रहिमतपूर शहरामध्ये भुयारी गटार योजना मंजूर झालेले जे फ्लेक्स लावले होते 10-15, आठवतं का तुम्हाला? फ्लेक्स लावले होते. त्याच्या आधी STP मंजूर झाला, त्याच्यावर 5 कोटी यादी होती, तो फ्लेक्स आपण वेगळे लावले होते. म्हणजे त्यावेळेला फ्लेक्स लावलेले होते, त्यावेळेला लोकमत सारख्या पेपरमध्ये, पुढारी सारख्या पेपरमध्ये त्या योजनांची अंतिम मंजुरी पत्र मी आमदार जयकुमार गोरे साहेब, त्यावेळेस आमदार जयकुमार गोरे साहेब आणि फडणवीस साहेबांकडे आपण ते पत्र घेतल्यानंतर पोस्ट पण तुम्ही पेपरला केलेली होती. अशा वेळेला समोर ज्यांनी आता ऑब्जेक्शन घेतलंय किंवा ज्यांना ऑब्जेक्शन वाटतंय त्यांनी दरम्यानच्या काळामध्ये तसं कुठलंही प्रेस घेतली नाही किंवा ते आम्ही केलंय असं त्यांचं म्हणणं नव्हतं. आत्ता काय झालंय, त्यांना असं वाटतंय की त्यावेळेला आमदार घोरपडे, मनोज दादा घोरपडे हे आमदार नव्हते, मग ते आता आमदार झालेत आणि हा प्रोजेक्ट आमचा जुना सँक्शन आहे, मग आता त्यांनी फ्लेक्सवर का लावला, एवढाच विषय आहे. त्याचं कारण सांगतो. 15 मे 2024ला शासन निर्णय झाला, म्हणजे ह्याचा भुयारी गटर योजनेचा सेकंड पार्टचा. त्यानंतर 31 जुलै 2025ला स्टेट लेवल नगरोत्थान महाअभियानाची मीटिंग आणि मिनिट्स झाले. 31 जुलै 2025ला, 31 जुलै 2025ला विधानसभेची निवडणूक झाली होती नोव्हेंबर 2024ला, 20 नोव्हेंबर 2024ला. ते आमदार झाल्यानंतर स्टेट लेवल नगरोत्थान महाअभियानाची मीटिंग 31 जुलै 2025 रोजी मुंबई येथे झाली. त्या मीटिंगला आपण नवीन आमदारांचं त्याच्यामध्ये पत्र दिलं. ती मीटिंग कशासाठी होती? स्टेट लेवलच्या मंजुऱ्या घेण्यासाठी ती पत्र होतं. म्हणजे त्यावेळेला साधारणतः शासनाकडे 26 प्रोजेक्ट सँक्शन होते आणि मंजूर मिळणार होते 6 प्रोजेक्टना. मग प्रेशरफुली नवीन आमदारांचं पत्र देऊन त्यांनी सहस्रबुद्धे सरांना भेटून हा प्रोजेक्ट पर्टिक्युलरली त्यात घेण्याबाबत विनंती केली. ती प्रोसेसमध्ये आली. त्याच्यानंतर 26 ऑगस्ट 2025ला 31 जुलैच्या मिटिंगच्या मिनिट्स डिक्लेअर झाले. त्या मिनिट्समध्ये आपल्याला त्याला परमिशन मिळाली 26 ऑगस्ट 2025ला. तदनंतर त्या दरम्यानच्या आधी 21/2/2025ला final permission for the valid tender for the बंदिस्त भुयार गटारा, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात पहिली मिटिंग झाली जी फेब्रुवारी महिन्यात दादा आमदार, दादा नोव्हेंबरमध्ये आमदार झाले, डिसेंबर, जॅन, फेब, 2 फेब्रुवारीला एक मिटिंग झाली हाय पॉवर कमिटीची, तिथं दादांचं पत्र समावेश झालं. मग पूर्वी आपण भाऊंचं पत्र समावेश करत होतो, अनाशी आपले आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, आपलेच आहेत, मग आता त्यांना सारखा सारखा त्रास देण्यात इंटेन्शन नव्हतं आपलं, आपण दादांचं पत्र सबमिट केलं. तो परत फायनल प्रोजेक्ट आपल्याला मंजुरी आली होती 15 मार्चला. तो परत या पुढच्या मिटिंग चालू होती 28/2/2025ची मिटिंग, 31 जुलै 2025ची मिटिंग, 26 ऑगस्ट 2025ची मिटिंग. अजून ह्या 3 मिटिंग दादा आमदार झाल्यानंतर झाल्या. मग त्या मिटिंग काय महत्वाच्या होत्या, म्हणजे 26 लोकांकडनं प्रस्ताव आले ते वेगवेगळे. आपल्याला ह्या वर्षी त्या वर्षीच्या काळामध्ये 6 प्रोजेक्ट किंवा 7 प्रोजेक्टना मॅक्झिमम मंजूर मिळणार होते. म्हणजे सेंट्रलमध्ये जे 2.0 जे आपण STP टाकलो तो विषय आणि स्टेटला जो आपण भुयारी गटरचे वाहून नेणार क्षमतेचं टाकले तो प्रोजेक्ट, मग त्यांनी त्यांचं प्रेशर वापरून ते फायनल स्टेजला आणलं. आता गंमत काय आहे, आता काही लोकांना असं वाटतंय की मूल आधी झालं का लग्नानंतर झालं. मला एक सोपी गोष्ट सांगायचं आहे, नोव्हेंबर महिन्यात ते आमदार झालेत, आता आपण नोव्हेंबर मध्ये आलोय, एक वर्ष झालं त्यांना आमदार होऊन. दरम्यानच्या एक वर्षाच्या काळामध्ये 31 जुलै, 26 ऑगस्ट, 2 फेब्रुवारी अशा त्या 3 मिटिंग झाल्या. अद्याप त्या कामाची वर्क ऑर्डर झालेली नाही.
येणाऱ्या एक 2-4 दिवसाच्या काळामध्ये ती वर्क ऑर्डर होऊ शकते, कारण संबंधित ठेकेदारांनी ते जे त्याचं टेक्निकल पॉईंट असतात, स्टॅम्प जमा करणे, त्या सगळ्या गोष्टी अंडरटेकिंग देणे, काय म्हणतो करारनामा करणे, ह्या गोष्टी आता झालेल्या नाहीत. म्हणजे ते अजून वर्क ऑर्डर झालेलं नाही. मग हे वर्क ऑर्डर करण्यासाठी जो प्रयत्न करतायत ते मनोजदादा घोरपडे करतात. त्यांनी तो बोर्डवर का लावलं? कारण ते फायनल केलं त्यांनी 26 ऑगस्टच्या मिटिंगला. म्हणजे टेंडर झाल्यानंतर 15 मार्च नंतर टेंडर प्रोसिजर झाली. ती टेंडर प्रोसिजर कशी झाली तुम्हाला मी सांगतो. 2/7/2024ला निविदा मंजुरीसाठी पत्र आलं. निविदा मंजूर करण्यासाठी निविदाचा मसुदा मंजूर, तो मसुदा तयार केला आणि राज्य शासनाकडे तपासायला पाठवला. निविदा मसुदा मंजूर राज्यस्तरीय प्रकल्प 16 जुलै 2024ला मिळाले. निविदा प्रसिद्ध दिनांक 12 ऑगस्ट 2024. निविदा अंतिम मंजुरीसाठी पत्र 21/2/2025. निविदा अंतिम मंजुरीसाठीचं पत्र 21/2/2025. म्हणजे ज्यावेळेला दादा ह्या मतदारसंघाचे आमदार होते त्यांच्या लेटर पॅडवर त्यांनी जो शासनाकडे पत्र दिलं त्याच्यामध्ये अंतिम मंजुरीसाठी पत्र त्यावेळेला झालं 21/2/2025ला. म्हणजे त्या कामामध्ये त्यांचा सहभाग होता. नोव्हेंबर महिन्यानंतर ज्या ज्या मिटिंगा झाल्या, म्हणजे या 4 मिटिंगा झाल्या, 21/2/2025ची एक मिटिंग झाली, 31 जुलै 2025ची मिटिंग झाली, 26 ऑगस्ट 2025 झाली. आता वर्क ऑर्डर फायनल स्टेजला आहे, ते सुद्धा त्यांच्याच कार्यामध्ये ते करून घेणार आहेत. त्यामुळं ह्या प्रोजेक्टमध्ये त्यांचा काय संबंध नाही असं तर अजिबात नाही. मुळात मी त्यांनाच असं सांगू इच्छितो की बाबा रे, तुमचाच कुठं काय संबंध नाही. तो प्रोजेक्ट मंजूर झाला जयकुमार गोरे भाऊ आणि मनोजदा घोरपडे ह्यांच्या संयुक्त प्रयत्नात. दादा आमदार होईपर्यंत सगळी मदत जी केली ती गोरे साहेबांनी केली, गोरे भाऊंनी केली. तर नंतर आता आपल्याला हक्काचा माणूस मिळाल्यानंतर आपण त्यांच्या स्वाधीन सगळ्या गोष्टी झाल्या. मग प्रशासक लागू आहे. प्रशासक ज्या ज्या त्रुटी, ज्या ज्या अडचणी त्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये येतात तो विद्यमान रुलिंग आमदार अशी डिस्कस करून पुढे जात असतात. आणि आमदार ह्या सगळ्या कामामध्ये पॉझिटिव्हली पुढे आले होते. ह्या 3 मिटिंगा त्यांनी होल्ड करून ठेवलेल्या, शासनाच्या होल्ड केल्या होत्या, त्या मिटिंगा लावून त्याच्या मंजुऱ्या घेतल्या. त्यामुळे असं कुणी म्हणणं व्यर्थ आहे की मूल आधी जन्मलं आणि लग्नानंतर. 20 नोव्हेंबरपासून आज अखेर 12 महिने झालेत. 12 महिन्यामध्ये जी जी काय प्रक्रिया झाली अद्याप त्याचं टेंडर होऊन वर्क ऑर्डर झालेली नाही. वर्क ऑर्डर येत्या 1, 2, 3 दिवसात होऊ शकते, प्रोसिजरमध्ये आहे. मग ती प्रक्रिया ह्यांच्या ॲबसेंटमध्ये झाली असं म्हणणं चुकीचं. दुसरी गोष्ट, अजितदादांचा मी तुम्हाला विषय सांगितला, 2/7/2023ला दादा डेप्युटी CM म्हणून महायुतीत जॉईन झाले. 11/7ला आपण प्रस्ताव सादर केला. सादर केलेल्या प्रस्तावामध्ये 7 जुलैला TS आला. तो TS बदलावा लागला. तो कॉमन आपण एका योजनेखाली दिलं होतं, बायफर्केट करून त्याच्यामध्ये 2 योजना आणल्या, स्वच्छ भारत मिशन आणि राज्य नगरोत्थान योजना. असे जर पूर्वीचा 40 कोटीचा प्रस्ताव कॅन्सल करून आपण तो 36 कोटीचा केला, 36 कोटी 20 लाखाचा. आणि आता इन ॲक्च्युअल इन ॲक्च्युअल आपल्या भुयारीसाठी 22 कोटी रुपये आणि STPसाठी 8 कोटी 67 लाख रुपये एवढाच आपला फायनल प्रोजेक्ट आहे. म्हणजे 32 पण नाही, 36 पण नाही आणि 40 पण नाही. प्रशासकीय मंजुरी, TSची मंजुरी मिळाली त्या मोठ्या रकमेला. प्रशासनामध्ये त्याच्यामध्ये त्रुटी होत्या, त्या काढून ती फिगर कॉम्पॅक्ट करून 22 कोटी 97 87 लाखावर काहीतरी आली फिगर ती. असा विषय आहे. त्यामुळं ह्या कामामध्ये जयकुमार गोरे साहेब आणि दादा यांच्या व्यतिरिक्त कुणाचाही कसला हस्तक्षेप नाही आहे. ही गोष्ट खरी आहे की नगर परिषदेने 448 नंबरचा ठराव 30/12/2020 रोजी करून घेतला होता. तो ठराव काय होता? रहिमतपूर शहरामध्ये बंदिस्त भुयारी गटार योजना करणे व त्याकरता सर्वे करून प्रस्ताव शासनास सादर करणे. तो ठराव ह्याच्या आधारे घेतला होता, कारण ह्याच्या आधारे ठराव घेतला होता, कारण हरित लवादाने 28/8/2019ला एक पत्र काढलं होतं. हरित लवादाने 28/8/2019ला की रोजी दिलेल्या निर्देशानुसार नागरी भागांमध्ये निर्माण होणाऱ्या सांडपाणी 100% प्रक्रिया करणे व नागरिक स्थानिक संस्थांना बंधनकारक करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने आपण तो ठराव केला 244 नंबर, नाही, ठराव नंबर 448. आणि त्या अनुषंगाने प्रशासकांनी पहिला प्रस्ताव सादर केला 11/7/2023ला. दादा पक्षात सामील झाले 2/7/2023ला. दादा सामील झाल्यापासून पहिला प्रस्ताव आपल्याकडनं गेला 9 दिवसात. आता जर तुम्ही कुणी असं म्हणाल, तुम्ही दादांचा लावलेला फ्लेक्स खाली उतरवला, तुम्ही दादांच्या बरोबर जाण्याचं टाळून दिलं आणि तुम्ही असं धडधडी जाहीरपणे सांगताय की बाळासाहेब पाटील आणि दादाने आम्हाला प्रस्ताव मंजूर करून दिला, हे साफ चुकीचं बोलताय. साफ तुम्ही तारखा कॅल्क्युलेट करा. दादा गेल्यानंतर तुम्ही बरोबर गेला नाही, तुमचे आमदार बरोबर गेले नाही. दादा सरकारमधनं जेव्हा विड्रॉ झाले म्हणजे 31 जुलै 2025ला, त्याच वेळी विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील सहकार मंत्री होते, ते त्यातनंही मुक्त झाले, ते ॲज अ आमदार होऊन राहिले. पण दादांकडनं.